तारखेच उद्याच राज्यव्यापी साखळी उपोषण अंमलबजावणी करा आणि गॅजेट इयर तिन्ही आठ दिवसाच्या आत लागू करा आणि शिंदे समितीला आता उद्यापासून पळवायला लावा दने आपला संतोष देशमुख प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांच्या बाबत काल बैठक झालेली आहे अजित पवार सुनील तटकरे हे सगळे उपस्थित होते धनंजय मुंडे सुद्धा बैठकीला उपस्थित होते आणि धनंजय मुंडे समोरच अजित पवारांनी संतोष देशमुख प्रकरणाबाबत अशी भूमिका घेतली जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या बाबतीत ठोस मिळत नाही तो तोपर्यंत त्यांच्यावर अरे मला एक दादांची एक गोष्ट कळत नाही सरकारची कळत नाही मुख्यमंत्र्यांची एक गोष्ट कळत नाही एवढा वास सुटलाय रे रोज एक प्रकरण निघत इतका वास सुटलाय तुम्हाला दिसतच नाही का ती अरे त्या मुंडे नावाचा इतका वास सुटलाय त्या धनंजय मुंडेचा रोज एक प्रकरण निघत रोज एक प्रकरण रोज आहे डेली काय पाहिजे तुम्हाला आणखी याच्यापेक्षा पाहिजे काय तरी तुम्ही वाचवायला लागलात आम्हाला तर अशी शंका या लागली संशय यायला लागलाय सरकार बहुतेक पुरावे नष्ट करून अं चार्जशीट मध्ये काही गोष्टीचे हेराफेरी करून आरोपी सोडून देणार अशी शंका आहे मराठ्यांविषयी तुमच्या मनात खूप तिरस्कार दिसतोय सरकारच्या असं मला वाटायला लागले आता शंका काय येऊ नये तर त्याचं कारण आहे खंडने मागणारा हाच खून करणार आहे तरी त्याला तीनशे दोन मध्ये घेतलं जात नाही एकशे वीस ब मध्ये घेतलं जात नाही दुसरं ज्यावेळेस हा आरोपी खून करून फरार होते त्यावेळेस यांना सांभाळलं कोणी त्यांना गाड्या कोणी द्या तिसऱ्या आरोपी आणखीन केले नाहीत का शंका येऊ नये उज्ज्वल निकम साहेबाची आणखी नियुक्तीच नाही का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून ज्या डॉक्टरांनी मदत केली दुखत नसून त्याला हॉस्पिटल ठेवलं त्याला सह आरोपी काय केलं नाही ज्या शिवाजीनगर पीआयचा संशय येतोय ए पी आय पी आय काय असेल तो गेवराय पोलीस स्टेशनचा तुम्ही त्यांना त्याच्यामध्ये घेत नाहीयेत सहा आरोपी म्हणून का शंका येऊ नये तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून का शंका येऊ नये इतके मोठे रोज मॅटर निघते एवढा मोठा भ्रष्टाचार बाहेर निघतोय रोज एक प्रकरण आहे त्या महादेव मुंडेचा प्रकरण आहे त्या महादेव गीतेंचं प्रकरण आहे त्या आंधळेंचं प्रकरण आहे तुम्ही आरोपीला कुठल्याच आरोपी हे जे आता फरार आहे त्यांनाही पकडलं नाही याच्यात एक आरोपी फरार आहे त्याला आणखीन पकडलं नाही ते एक जणांनी मोबाईल फेकून दिलाय तो मोबाईल तुम्हाला आणखीन जप्त होत नाही आरोपी मागल ते जेल मिळत आहे आरोपी सांगल ते हॉस्पिटलमध्ये आयसीयू मिळत आहे म्हणजे याच्यात ये शंका येते शंभर टक्के की तुम्ही छेडछाड करू लागायला सहभागी येत की काय सरकार म्हणून आणि तो सरकारमध्ये असल्यामुळं तो सत्तेचा मंत्रीपदाचा गैरवापर करतोय सत्तेचा आणि गैर मंत्रीपदाचा गैरवापर करतोय आणि पुन्हा पुन्हा इकडे दादागिरी सुरू आहे पुन्हा पुन्हा दादागिरी सुरू आहे पुन्हा पुन्हा लोकांवरती प्रेशर सुरू आहे बलात्कार करणारे छेडछाडे करणारे हेच खून करणारे हेच खंडण्या मागणारे हेच एवढं मोठं उघड असताना सुद्धा तुम्ही जर वाचवण्याचा प्रयत्न करता तर आम्हाला शंका यायला लागली की तुम्ही याच्यात पुरावे नष्ट करण्यासाठी सहकार्य करून शंका काय येऊ नयेत तुम्हाला कारण सांगितलीत शंका काय येऊ नये तर तुम्हाला कारण पण सांगितलेत शंभर टक्के असं वाटायला लागलंय आता शंका आणि संशय लागला की तुम्ही आरोपी काही दिवसानं सोडून देणार आहे पण एक लक्षात ठेवा ह्या राज्यातली जनता शंभर टक्के उद्रेक करणार कारण आता स्वतःचे कुटुंब मारायला लागले छेडछाडी व्हायला लागल्या गोरगरिबांना न्याय तुम्ही देत नाहीत जे खून करणार आहेत बलात्कार करणार आहेत खंडण्या मागणार आहेत रास रोस जमिनी बळकी देत प्लॉट बळकी देत छेडछाडी करतात यांना आरोपींना सांभाळते तीनशे दोनच्या खंडणी मागणाऱ्या आरोपींना सांभाळते तरी तुम्ही त्यांना सह करत नाहीत त्या पोलिसांना बडतर्प करत नाहीत तर न्याय घेण्यासाठी लोकांना रस्त्यावर यावंच लागणारे आणि लोक येतील आणि तुम्ही याच कारणानं आम्हाला वाटतं की तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना मात्र जेलमध्ये टाकलं जातं ही मात्र न्याय जर या राज्यात होणार असला तर अवघड आहे बडा नेता कोण मान्य न्यायालयासमोर त्यावेळी सांगितलेलं आहे की याच्यात अशा फोन झाले नेता कोण का शंका येऊ नये आम्हाला तुम्ही आरोपी सोडून देणार आहेत म्हणून बडा नेता का आरोपी होत नाही त्याच्यावर तीनशे दोनचे गुन्हे का दाखल होत नाहीत तुम्ही आरोपींना सांभाळताय तुम्ही पुरावे नष्ट करताय मंत्रिपदाचा दुरुपयोग होतोय हे खरं आहे आणि आम्हाला शंका येते की तुम्ही हे प्रकार करायला लागलात कारण बडा नेता कोण आणखी नाव बाहेर आलेलं नाही ना ती वेळ येऊ धनंजय मुंडे मंत्री असताना इतके मोठे त्यांचे मंत्री असताना भाऊजाईला बसायची वेळ येऊ नये स्वतःचा नवरा कंपाचा कपाळाचं कुंकू गेलं आणि छोटे छोटे लेकरा घेऊन ती माय माऊली जर आता रस्त्यानं न्यायासाठी हिंणार असली तर मुंडे चा चा हे धनंजय मुंडेसाठी शर्मेची बाब आहे की स्वतःच्या भाऊजेलाच स्वतःच्या नवऱ्याच्या न्यायासाठी उपोषणाला बसायची वेळ आली ही त्याच्यासाठी शर्मेची बाजू सरकारला हे नाही हे डोळे गेले त्यांचे हे नाही दिसणार त्यांना कि खाली किती रोज एक प्रकरण निघून किती वास सुटलाय त्या नावाचा आता रोज एक धनंजय मुंडेचं प्रकरण एवढा वास सुटलाय तरी पण जर आता न्याय देणार नाहीत गरीब मराठ्यांच्या पोरं मात्र टार्गेट करायची आणि त्यांना मात्र गुन्हे दाखल करायचे त्यांच्यावरती हे चालतं जे प्यायला वेळ फुलं टाकायला कमेंट टाकली एखादी म्हणून गुन्हे दाखल साखळी उपोषण आमरण उपोषण केलं म्हणून गुन्हे दाखल लाखो गुन्हे मराठ्यांच्या लाव आणि रासरस लोक कापायला लागलेत मारायला लागलेत जमिनी बैलकीत येत चोऱ्या करतात डाक्या टाकते छेडछाडी करते, करते मान्य न्यायालयात जायला लागतं न्याय मागण्यासाठी मग तिकडून निर्णय येतो बलात्कार करणारा पोरग त्या खरमाड्याचं का सरमाड्याचं कोण आहे त्याचं मग मग त्याला अटक होणार अशी नाही होणार काय यार राज्य चालवताय तुम्ही एक दिवस तुम्हाला जो तिरस्कार आहे ना गोरगरीब मराठ्यांचा गोरगरीब जनतेचा एक दिवस याचा उद्रेक होणार गोरगरीब मराठ्यांचे पोरं मात्र जेलला टाकायला चालते पण तुम्हाला हे खुण बलात्कार करणारे जेलमध्ये टाकायला चालत नाहीत नेता कोण असं ठोकपणानं नाव घेतलं पाहिजे ठोक सरकारनं घेवचे चला करा आरोपी का रे सोडू सोडू देता नुसतं चव कशाला लाटूमटी आणता आणि तोंडाला पानं पुसल्यासारखं गोड गोड बोलता चालला देव घरी हे दिवस तुम्हाला दिसल काय होतंय